हां हां टाक टाक ना, त्यात टाक ना, आ तिकडं टाक ना, तो काम कर ना, मी टाकतच राहतो. हम्म. हम्म, बस बस, एक एक टाक आता. <laughs> ते किती वीस एम एल. बस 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 बस, झालं काम झालं, औषध तयार झालं. अहो माऊली, हां बस झालं, बरं झालं, लावून घे, मस्त झालं काम. ते टाकलं नाही तो आपण.
टाकतात नाही.
<laughs> वा वा,
टाकायचं का ते त्याच्या नंतर टाकत असते, नंतर टाकलं.
चला चला, आता हे टाकू ओ आर एस. कुठे ते संपलं काय कारभार तिच्यात एक काय? हो, आरामशीर. बस झालं बनलं. हे कोणता ॲड ॲडमा है ॲडमा एक्स. <laughs> बस, पूर्ण झाला व्हिडिओ आपला. आता हात धुवून घ्या. <laughs> थंडा थंडा खूप. आता यूट्यूबवर टाकायचं मस्त व्हिडिओ. One two x. बस झाला.